राधा राधा भाग पहिला. Come on Radha, come on Radha, एक मुलगी आपली जीव तोडून ओरडत होती. प्रेम, कमॉन, आज तुला प्रूव्ह करायचं आहे की boys always right. S T Martin शाळेमधील फक्त मुलंच हुशार आहेत. तर दुसरीकडे एक मुलगा त्या मुलीला खुन्नस देऊन ओरडत होता. ओ हॅलो, पण चाललंय काय नक्की? हाच मनात प्रश्न आलाय ना? मी सांगते ना, तुम्ही कशाला काळजी करताय? तर हा आहे प्रेम आणि ती आहे राधा, जे आपल्याला आता रनिंग रेसच्या तयारीत दिसत आहेत ना, एस टी मार्टन या फेमस शाळेच्या ग्राउंडवरचे. हां, तेच ते, ज्याने रेड कलरचा चेक्सचा शर्ट आणि नेव्ही ब्ल्यू कलरची फुल पॅन्ट, केस तेल लावून सेट केलेले, व्हाईट शूज, व्हाईट सॉक्स, चेहऱ्यावर सध्या कसलेच भाव नाही. तर तिने रेड व्हाईट कलर कॉम्बिनेशन असलेला टॉप आणि खाली नेव्ही ब्ल्यू कलरचा गुडघ्यापर्यंत स्कर्ट, पण व्हाईट सॉक्स जे गुडघ्यापर्यंत फुल, व्हाईट शूज, केसांच्या दोन शेंड्या, चेहऱ्यावर मास्क, अशी ही आपली क्यूट राधा रेसच्या तयारीत होती. पण का? आता म्हणाल तुम्ही स्कूल म्हणाला तर असेल स्पोर्ट डे वगैरे, तर मी म्हणेल तुम्हाला हम्म हुशार आहात, हे बरोबर ओळखले की आज शाळेत स्पोर्ट डे आहे, पण रनिंगला ते दोघेच, बाकीचे स्पर्धक कुठे गेले? काळजी कशाला करताय, मी आहे हे सांगायला. तर त्याचं काय झालं ना, प्रेम व राधा यांच्यात आधी झाला टाय. या शाळेत मुलगा मुलगी असा फरक जास्त न करता ह्या शाळेने गर्ल्सची रनिंग रेस वेगळी, बॉईज वेगळे असं न करता दोघांची क्लास वाईज वर्षभरातील त्यांच्या सर्व वागणुकीवरून दहा मुलं मुली सिलेक्ट केले आणि त्यांच्यात रेस लावली. त्यामध्ये ह्या दोघांनी पहिला क्रमांक पटकावला. खरं तर असं होत नाही, सेकंदाचा फरक पडतोच, पण परीक्षकांना कळलेच नाही आणि तेव्हा त्यांनी या दोघात टाय सांगितला. पण ट्रॉफी तर एकच, म्हणून मग परत शाळेने या दोघांची रेस घेतली. पण ज्यावेळी शाळा याबाबत निर्णय घेत होती तेव्हा हे दोघे आपापसात पेटले होते. काही म्हण प्रेम, पण मला खात्री आहे की त्या यावेळी तूच पहिला होतास आणि आता परत कधीही रनिंग रेस झाली तरी तूच जिंकणार. संदेश प्रेमची पाठ थोपटत समोरच्या विरुद्ध पार्टीला खुन्नस देत बोलतो. हो प्रेम, माझी खात्री आहे तूच विनर आहेस. अनुरागही आपल्या मित्राची री ओढतो. स्नेहा, तुला माहिती आहे का ग गोष्ट? पण त्यांचं बोलणं ऐकत असलेली वृद्ध पार्टी याने की राधा तिच्याबरोबर असलेल्या आपल्या एका मैत्रिणीला म्हणते, कोणती कोणती ग राधा? स्नेहाही समोरच्या संदेशला टशन देत विचारते. अगं तीच ग, लहानपणापासून आपण शिकलेली ससा आणि कासवाची ग. त्यात कसं ते फुशारक्या मारत असल्या त्या भित्र्या सशाचं गर्वाचं घर खाली होतं, तसंच बघ इथेही काही ससे आहेत आपल्या शाळेत. राधा आपले वाक्य कंटिन्यू करत बोलत. हो ना, आणि त्या माजलेल्या सशांचा गर्वाचा बघ कसा फू फू करून फुटतोय. स्नेहा असं राधेला टाळी देत म्हणते. दोघीही हसत असतात. ए स्नेहा, माजलेला कुणाला म्हणालीस ग? पण त्यांचं बोलणं ऐकून संदेश दोघींकडे धाव घेत बोलतो, आपल्या बाह्या मागे सरकवत. ए संदेश, मागे हो, ती माजलेला ससा म्हणाली. आता राधा स्नेहाला मागे मागे करत पुढे होत बोलते. तुझा मित्र काय ससा आहे का की तू स्वतःला समजतो? राधा एकदा रागात प्रेमला पाहत म्हणाली. राधा, मीही तुला काही बोलत नाहीये. मी तर तुझ्या त्या सडू ॲटिट्यूडवाल्या मैत्रिणीला बोलत आहे. तिला सांग आमच्याशी पंगा घ्यायचा नाही. संदेशही आता पेटला होता. ओय, आता त्याचे ते शब्द ऐकून मात्र स्नेहा जाम भडकली. मला काही बोलायच्या आधी प्रूफ करून दाखव की आपल्या शाळेची तुम्ही मुले आमच्या मुलींपेक्षा ग्रेट आहात म्हणून. पण स्नेहाने बोलता बोलता हा जगजाहीर गर्ल्स बॉईजचा वाद ठरवून मोकळी झाली. तिला समजायचंच नाही की आपण काय बोलतोय, कारण ती कधीच विचार करून मग बोलायची नाही. जे येईल मनात ते ओठांवर असायचं. अगं ए, हा गर्ल्स बॉईजचा प्रश्न करायला अगं ए हा गर्ल्स बॉईजचा प्रश्न कशाला तयार करून ठेवला? राधा तिला मागे पुढे मागे ओढत कानात बोलते. तू गप ग राधा, हा संदेश आणि त्याचे ते दोन मित्र कायम स्वतःला हिरो समजतात. त्या प्रेमला तू या स्पर्धेत हरवत हरवच आता राधा, तू आपल्या पूर्ण गर्ल्सची रिप्रेझेंटेड आहे. असं बोलून स्नेहा शाळेतील सर्व मुलींना एकत्र करते आणि सर्वांना तिला चेअरअप करतात. राधालाही तसा राग आलेला असतोच मनात, कारण आज पहिल्यांदाच असा टाय झाला होता, नाहीतर गेली तीन वर्ष तीच हे चषक मिळवायची. ओके डन, मग आमच्याकडून हे बॉईज रिप्रेझेंटर म्हणून प्रेम करत आहे, आता होऊनच जाऊ द्या. संदेश प्रेमला पुढे घेत बोलतो आणि आतापर्यंत शाळेतल्या इतर मुलांना जसं कळतं तसं तेही त्याला प्रोत्साहन द्यायला पुढे सरकले. प्रेम शांत उभा असतो. अरे हो पण अरे हो पण आधीच हे पण ठरवा की तुमचा हा रिप्रेझेंटेटिव्ह हा हरला तर तुम्ही काय करणार? राधा व स्नेहाची मैत्रीण अंजली बोलते. पण तिकडून अनुराग तिला खुणावत असतो की गप्प बस म्हणून, पण तीही आता यात भाग घेत त्याला टशन देते. आम्ही जर हरलो तर तर हा प्रेम राधा पुढे नाक घासेल. आता अनुराग हे पुढे येऊन परत न विचार करता बोलून जातो आणि सर्व मुली हसायला लागतात. तर संदेशने अनुरागच्या डोक्यात मारले. प्रेमने तर आपल्या कपाळावर हात मारला आणि बाकीची मुले अरे म्हणून त्याच्यावर ओरडलीच. तर अनुरागने मी काय केलं असा खांदे उडवत तोंडात बोट घातलं.
बघा मुलींनो, किती ह्यांना आपल्या रिप्रेझेंटेटिव्हवर किती विश्वास आहे. आत्ताच ह्यांनी ही हारही मानली, अंजली हसत राधा व बाकीच्यांना म्हणाली. आणि अंजली, राधा व स्नेहा ने एकमेकांना टाळ्या दिल्या, तर बाकीच्याही जोरात हसायला लागल्या. ओ शिट, या अंजीच्या नादात मी परत माती खाल्ली, असं बोलून अनुराग आपल्या बोटांची नखे खायला लागला. अना मूर्खा, तरी मी तुला मगाशी सांगितलं होतं की मी आणलेला वडापाव खा, त्या अंजीने आणलेला समोसापेक्षा तो बरा होता म्हणून. संदेश त्याला रागवत एक धपका मारत बोलतो. आणि पहिले ती नखं खायची बंद कर, तो त्याच्या हातून त्याचा हात काढून म्हणतो. ओके, मला हे मान्य आहे, पण मी जर हरलो तर मी नाक घासेल. तोच इतका वेळ हा ड्रामा शांततेत पाहत असलेला प्रेम पुढे होत म्हणाला, तर तुम्ही हरल्यावर तुमचीही रिप्रेझेंटेटिव्ह काय करणार? तोही ॲटिट्यूड देत बोलतो. नो, एक तर पहिली गोष्ट मी अशी हारणार नाही, त्यामुळे मला ही अट मान्य नाही. तीही हाताची घडी घालत ॲटिट्यूड देत बोल त्याला बोलते. ओके, ही अट मान्य नाही तर, प्रेम बोलतो आणि एक स्माईल येते त्याच्या चेहऱ्यावर. ठीक आहे मग, तिने नाक न घासण्याची तिला अट मान्य नाही तर तिने माझ्या या डाव्या गालावर किस करावी. एवढं बोलून तो तिच्याकडे भुवया उंचवतो. टशन देणं चालू असतं. दोन्ही ग्रुपमध्ये एकदम सन्नाटा पसरतो. आता सगळ्यांचे लक्ष तिच्या उत्तराकडे लागून असते. ओके, मला मान्य आहे. राधा आता मात्र कसलाही विचार न करता होकार देते आणि सर्व अवाक होतात, अगदी प्रेम सुद्धा. दादू, हा तर मोके पर चौका मारत आहात. Great great. प्रेमजवळच उभे असलेली अंजली गालात हसत त्याच्या कानात पुटपुटते. मग आता काढ शंभर रुपये. तुला म्हणालो होतो ना सकाळीच की आज मला राधा गालावर किस करेन म्हणून. तोही तिच्याकडे हसून म्हणतो. दादू, आधी जिंकून तरी दाखव, मग देते शंभर रुपये. ती आता त्याला टशन देते. ओय, हे भावा बहिणीचं प्रेम नंतर, आधी आपण विरुद्ध पार्टीत आहोत तिकडे लक्ष द्या. पण आता अनुराग थोडा रागवत त्यांना दोघांना बोलतो. तसं ते दोघे बहीण भाऊ त्याला एक लुक दिले देतात आणि आपल्या आपल्या फ्रेंडजवळ जातात. आणि आता तीच चढाओढ या गर्ल्स बॉईजमध्ये सुरू असल्याने संदेश प्रेमला चिअरअप करत होता, तर तिकडून राधा राधेला स्नेहा. अनुराग आणि अंजली मात्र बघण्याचे काम करत होते, कारण कोणीही जिंकल काय कोणी जिंकलं काय हरलं काय यात त्यांना काही देणं घेणं नव्हतं. तर हे आहेत आपल्या कथेतील पात्र. चला ह्यांच्या स्पर्धेचा निकाल पुढच्या भागात बघू, पण सध्या आपण या पात्रांची ओळख करून घेऊ.
तसं तुम्ही हुशार आहात, त्यामुळे तुम्हाला कळालंच असेल. आपण फक्त या फ्रेंड सर्कलची ओळख करून घेऊ आणि फॅमिली नेक्स्ट पार्टमध्ये. तर राधा आणि प्रेम आहेत आपल्या कथा आपल्या कथेचे नायक नायिका. त्यांचे क्लोज फ्रेंड प्रेमचे संदेश आणि अनुराग, तर राधाची स्ने- स्नेहा. आता म्हणाल अंजली? नो, ती प्रेमची धाकटी बहीण, या शाळेत शिकते. प्रेम, राधा व बाकीचा ग्रुप आठवी अ वर्गात शिकतो. तर आपली अंजलीताई सातवी, एक इयत्ता मागे. पण आता हा जागतिक प्रश्न असल्याने ती राधेच्या ग्रुपमध्ये अनायसे आली होती. अनुराग आणि तिच्या खानाखुना पाहून कळालंच असेल की ते दोघे एकमेकांना लाईक करत होते. हो, लाईकच, कारण हे प्रेम आहे हे समजायला अजून वय कोवळे होते. आता बाकी ओळख परेड पाहू नेक्स्ट पार्टमध्ये. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.